नमस्कार, जय भीम. स्पर्धेच्या बाजारात विश्वासानं चकाकणारे नाव म्हणजे स्कॉलरशिप मित्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. विद्यार्थी मित्रांची क्लास बार्टीसाठी संस्था निवड सुरू झालेली आहे. विद्यार्थी मित्र मला कॉल करत आहेत की सर आम्ही संस्था कोणती निवडू, कोणती संस्था चांगली, मागच्या विद्यार्थ्यांच्या अनुभवानुसार कोणती चांगली, जे करंट MPSC चे विद्यार्थी आहेत त्यांचे काय प्रश्न आहेत, अशा कॉमन प्रश्नावरती उत्तर घेऊन येण्याचा मी प्रयत्न करत असतो. आपण जेन्युइन गायडन्स करतो. ज्या विद्यार्थ्यांना खरोखर ज्या गोष्टी फायद्याच्या असतील त्याच मी सांगणार, कुठलेही बायस सांगणार नाही. विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, ज्या विद्यार्थ्यांचं MPSC group बी 4 जानेवारीला आणि आपली 11 जानेवारीला ग्रुप सी ची एक्झाम झाली, या MPSC ची एक्झाम ज्यांची ज्यांची झाली त्यांचं त्यापैकी बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं सिलेक्शन बार्टीमधून झालेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला सांगतो की मेन्ससाठी जी काय तुम्हाला मदत लागणार आहे किंवा तुमच्या इतर कोर्सेससाठी तुम्हाला जी मदत लागणार आहे ती करणारी संस्था तुम्ही प्रेफर करू शकता. म्हणजे समजा तुम्हाला IBPS साठी सिलेक्शन झालेलं असेल, राज्यसेवेसाठी झालेलं असेल किंवा UPSC साठी किंवा कोणत्या एक्झामसाठी झालं असेल, परंतु तुम्ही ऍक्च्युअल मध्ये तयारी जर MPSC ची करत असाल, सगळ्यात महत्वाचं ह्या सगळ्या योजनांचा हेतू काय आहे की तुमचं कोणत्या ना कोणत्या एक्झाममध्ये सिलेक्शन होणं. 2, 4, 5 महिने याचा स्टायपेंड मिळणं हे ह्या योजनेचं हेतू नाहीये. या योजनेचा एकदम प्रामाणिक हेतू, बार्टीचा अत्यंत प्रामाणिक हेतू असा आहे की विद्यार्थ्यांचं कोणत्या ना कोणत्या परीक्षेमध्ये निवड झाली पाहिजे. मग ती सरळ सेवेतली असो, पोलीस भरतीची असो, बँकिंग कोणती निवड असो किंवा MPSC मधली ग्रुप बी ग्रुप सीची असो. म्हणजे तुम्ही असं एखाद्या पोस्टसाठी स्टिक नका राहू, जे कुठलं चांगली पोस्ट लवकरात लवकर मिळू शकते ते तुम्ही मिळवण्याचा प्रयत्न करा. सगळ्यात महत्वाचा, अतिशय महत्वाचा व्हिडिओ आपण करतोय. MPSC गट ब आणि गट क ज्या विद्यार्थ्यांनी दिली त्यांच्या पूर्व परीक्षेमध्ये चांगला स्कोर येतोय, तर त्या विद्यार्थ्यांनी किंवा ज्यांचा स्कोर कमी येतोय त्यांच्यासाठी पण त्यांचं जर बार्टीमध्ये सिलेक्शन झालं असेल तर अशा विद्यार्थ्यांनी कोणती संस्था निवडावी किंवा संस्था निवडताना काय क्रायटेरिया असावा. सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला जर कसली मदत पाहिजे असेल, कसली अडचण असेल आणि तुमचं बार्टीमधून, RT मधून, TRT मधून कशातून सिलेक्शन झालं असेल तर तुम्ही मला 77220390 या नंबरवरती मेसेज करू शकता. आजपासून तुमचा शेवटचा 6 महिन्याचा कोर्स असो, 11 महिन्याचा कोर्स असो, शेवटचा स्टायपेंड तुमच्या अकाउंटवर येईपर्यंत ज्या ज्या अडचणी तुम्हाला येतील त्यावेळेस प्रत्येक वेळेस गाईड करण्यासाठी मी तुमच्यासोबत असणार आहे. बार्टीचं ऑफिशियल नोटीस बोर्ड पण बघत राहा, तिथं पण मदत तुम्हाला मिळेल. जे क्लासेस निवडाल तिथून पण मदत मिळेल, मी स्वतः तुमच्यासोबत असणार आहे. तर या नंबरवरती तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. कसली अडचण असू द्या, मनात शंका असू द्या, बिनधास्त विचारा. प्रॉब्लेम एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह. हे डिस्क्लेमर माझ्या हितचिंतकांसाठी. त्यानंतर सगळ्यात आधी क्लास निवडताना काय काळजी घ्यायची, घाई करू नका. मी विद्यार्थ्यांना सांगितलं होतं तुम्ही, त्यानंतर तुम्ही लक्षात ठेवा, एकदा का तुम्ही संस्था निवडली की ते तुम्हाला परत बदलता येत नाही. आणि तुमच्याकडे असणारा वेळ आहे 19 जानेवारीपर्यंत, आज 13 तारीख आहे. अडचण आली तर तुम्ही माझ्या नंबरला कॉल करू शकता. तर आत्ताचे प्रशिक्षण सुरू झालं त्यामध्ये म्हणजे क्लास निवड सुरू झाली ती UPSC चे, MPSC राज्यसेवेचे, MPSC MES चे, MPSC JMFC चे, त्यानंतर MPSC combine group B and C चे, हे सगळे MPSC चे, UPSC आणि MPSC झालं. त्यानंतर IBPS आहे, पोलीस आणि मिलिटरी आणि SSC. बरेचसे विद्यार्थी असे आहेत की जे MPSC ची तयारी करत होते आणि त्यांचं SSC मध्ये सिलेक्शन झालंय किंवा IBPS करत होते किंवा एकच विद्यार्थी 2-3 एक्झामची तयारी करत होता. म्हणजे असं स्पेसिफिक नसतं की तो पोलीस भरती करतो म्हणजे तेवढंच करेल, तो बँकिंग पण देत होता, SSC देत होता. तर त्यापैकी जे विद्यार्थी पास झालेत, म्हणजे टोटल नंबर जर बघितला आपण बार्टीचा आतापर्यंत तर 5050 विद्यार्थ्यांची निवड झाली. त्या विद्यार्थ्यांपैकी जर विद्यार्थी पास झाले असतील, समजा आपण पकडूया MPSC ज्यांनी प्री ग्रुप बी आणि ग्रुप सी ची प्रिलिम दिली तर मेन्सला किती मुलं क्वालिफाय होणार आहेत? तर ग्रुप बी साठी जवळजवळ 10,000 विद्यार्थी क्वालिफाय होतील आणि ग्रुप सी साठी 16,000, म्हणजे 26 ते 30,000 पर्यंत विद्यार्थी यासाठी क्वालिफाय होऊ शकतात. म्हणजे जागांचा जो 12-16चा रेशो पाहिला आपण 1:12 किंवा 1:16 पर्यंत कॅटेगरी वाईज, तर जवळजवळ 26 ते 30,000 पर्यंत तुम्ही पकडा की विद्यार्थी सिलेक्शन होऊ शकतं, म्हणजे मेन्सला क्वालिफाय होऊ शकतात. त्यापैकी जर आपण बार्टीच्या आरक्षणानुसार बघितलं तर 5-1 हजार विद्यार्थी असतील जे SC कॅटेगरीचे आपल्या कॅटेगरीचे असतील. तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, यानंतर ज्यावेळेस तुम्ही मेन्सची तयारी कराल त्यावेळेस तुम्हाला असा कोणताच विद्यार्थी नाही ज्यांना मेन्ससाठी महेश पाटील सर असतील त्यांचा इंग्लिशचा कोर्स जॉईन केलेला नसेल किंवा यशवंत सोलाट सर असतील त्यांचा मराठीचा कोर्स केला नसेल. मेन्स जर क्वालिफाय करायचे असेल, अत्यंत क्रुशियल टाइम तुमचा सुरू आहे, तर इंग्लिश आणि मराठीसाठी या दोघांचे क्लासेस तुम्ही प्रत्येक जण प्रत्येक विद्यार्थी करत असतो. त्यासोबत सचिन ढवळे सरांचा अंकगणित आणि बुद्धिमत्ता. राहिला विषय जीएसचा, तर जीएस विद्यार्थ्यांचं प्रिलिमसाठी चांगलं, म्हणजे प्रिलिम्स क्रॅक करून तुम्ही पुढे आलाय म्हणजे प्रिलिमची तुमची चांगली तयारी झालेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही क्लास निवडताना हे MPSCच्या मुख्य वर्षी धुरंधर आहेत. जर तुम्ही एखादा क्लास निवडला तिथं हे शिक्षक जिथं कुठं असतील तो क्लास तुम्ही निवडू शकता. मी तुम्हाला कोणतं रिकमेंड करणार नाही, तुम्ही स्वतःहून बघा की कोणत्या क्लासेसकडे इंग्लिशसाठी महेश पाटील सर, मराठीसाठी यशवंत सोलाट सर आणि अंकगणित बुद्धिमत्तासाठी सचिन ढवळे सर असे जे काही फॅकल्टी असतील किंवा यांचे लेक्चर्स तुम्हाला अवेलेबल होत असतील तर ते क्लासेस तुम्ही निवडायला प्रेफर करावं असं माझं वैयक्तिक मत आहे. तुम्ही ते विचार करा तुमच्या लेवलला. कारण आता तुम्ही हे नाही केलं तर समजा तुम्ही कोणताही क्लास निवडला तर परत तुम्हाला मेन्ससाठी इंग्लिशचा महेश पाटील सरांचा क्लास घ्यावाच लागणार आहे, मराठीसाठी यशवंत सोलाट सरांचा क्लास घ्यावाच लागणार आहे, तरी परत तुमचे एक्सपेन्सेस होणार आहेत. ते 5,000 3,000 असे कोर्सेस परत इंडिव्हिज्युअल घ्यायचे म्हणले तर एवढा खर्च होणारच आहे. तर आताच तुम्ही काळजी घ्या, असे क्लासेस निवडा. जर तुम्ही MPSC राज्यसेवा असो, कंबाईन असो, SSC banking कुठल्याही कोर्ससाठी सिलेक्शन झालं असेल, परंतु जर तुम्ही MPSC group B group C ला मेन्सला असाल तर 100% तुम्ही ही लोक जिथं असतील तो क्लास तुम्ही निवडू शकता. त्यासोबतच जे विद्यार्थ्यांचं सिलेक्शन थोड्याफार मार्काने वाटतं त्यांना होणार नाही, प्रिलिमची तयारी करायची तर तुम्हाला ह्या नोट्स पण लागतात आप्पा आतनुरे सरांच्या. म्हणजे असं एक विद्यार्थी नाही जो यांच्या नोट्स वापरत नाही किंवा यांचे हे पुस्तक वापरत नाही कंबाईनचं एक्सप्लेनेशनचं, तर हे पुस्तक देणारा एखादा क्लास बघा, ज्या क्लासवरती तुम्हाला हे सगळं मिळेल तो क्लास तुम्ही निवडू शकता. मी तुम्हाला रिकमेंड करेन की असा क्लास निवडा ज्यातून तुमचा खरंच बेनिफिट होणार आहे, म्हणजे तुमचं कोणत्या ना कोणत्या स्पर्धा परीक्षेमध्ये निवड होऊ शकते, अशाच क्लासेसकडे तुम्ही प्रेफरन्स द्या असं मी तुम्हाला सजेशन देतो. त्यासोबतच अजून सांगतो, जो कुठला तुम्ही क्लास निवडाल त्या क्लासेसचा तुम्हाला सरळ सेवेसाठी सपोर्ट असला पाहिजे. जर समजा उद्या पुढे जाऊन तलाठीची मोठी जाहिरात आली, नगर परिषदेची 3100 जागांची जाहिरात ती आली, आरोग्य भरती आहे, अशा खूप साऱ्या मध्ये मध्ये जाहिरात येतात, कृषी विभागाची जाहिरात आहे, नगर परिषद आहे आणि पुढच्या 2-3 महिन्यामध्ये बऱ्याचशा सरळ सेवा पण येणार आहेत. ते विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ज्या स्पर्धा परीक्षा प्रशिक्षणासाठी तुमची निवड झाली ते तर प्रशिक्षण तुम्हाला मिळालंच पाहिजे, ऑफलाईन कोचिंग आहे ते तुम्ही घेतलंच पाहिजे. त्यासोबतच अशा काही एक्झाम येतील त्यासाठी त्या क्लासेसनी सपोर्ट करावा, विद्यार्थ्यांना मदत करावी. याच्या मागचा प्रामाणिक हेतू हाच आहे की कोणत्या ना कोणत्या स्पर्धा परीक्षेमध्ये तुमचं निवड झाली पाहिजे. तुम्ही विचार करा, हे कोण यासाठी जो कोणता क्लास तुम्हाला सपोर्ट करेल त्या क्लासला तुम्ही प्रेफरन्स देण्याचा विचार करू शकता. असं देणारा कोण आहे तुम्ही स्वतःहून विचार करा. तुम्ही शोधा मार्केटमध्ये की कोण तुम्हाला सरळ सेवेसाठी मदत करू शकतं, कोण तुम्हाला MPSC कंबाईनसाठी महेश पाटील सर किंवा यशवंत सोलाट सर किंवा सचिन ढवळे सर यांच्यासारखे दिग्गज फॅकल्टीचे लेक्चर तुमच्यासाठी अवेलेबल करू शकतं. त्यासोबतच आप्पा हातनर सरांच्या नोट्स तुमच्यासाठी अवेलेबल करू शकतं, प्रिलिमचं PYQचं बुक अवेलेबल करू शकतं. अशा दर्जेदार कंटेंट असणाऱ्या त्या संस्थेची तुम्ही निवड करू शकता. त्यासोबतच जर तुम्ही सरळ सेवेची पण सोबत तयारी करत असाल, म्हणजे MPSC combine सोबत सरळ सेवा पण करत असाल, तर मराठीसाठी तुमचं यशवंत सोलाट सरांच्या लेक्चरमधून तुमचं मराठी कव्हर होऊन जाईल, महेश पाटील सरांच्या लेक्चरमधून इंग्लिश कव्हर होऊन जाईल, त्यासोबतच सचिन ढवळे सरांच्या लेक्चरमधून गणित बुद्धिमत्ता कव्हर होऊन जाईल. राहिला विषय जीएसचा, तर जीएस प्रिलिम्स तुम्ही पास झालाय म्हणजे जीएस तुमच्यासाठी सोपंच आहे, काय अडचण नाही. तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही काळजी घ्या, असं सगळं ज्या संस्थेत मिळेल ती संस्था तुम्ही निवडू शकता. मी तर तुम्हाला रिकमेंड करेन की Ignite अकॅडमीने यापैकी बरेचसे फॅकल्टी दिलेले आहेत, तुम्ही विचार करा, Ignite अकॅडमीशी कॉन्टॅक्ट करू शकता किंवा तुम्ही स्वतः सर्च करा, तुम्ही थोडी मेहनत घ्या की हे सगळे देणारे कोण आहे. आणि संस्था निवड करताना एकदम सद्विवेक बुद्धी जागी ठेवून सगळ्यांनी संस्था निवडा. जर तुम्हाला प्रेफरन्स द्यायचा असेल तर ती लिंक कुठे आहे ती मी तुम्हाला सांगतो. गुगलवरती CPETP BARTI search करा, पहिले क्लिक करा, त्यानंतर इथं जे CPETP log in registration आहे त्यावरती क्लिक करा. त्यानंतर इथं तुमचा इयर 2025-26, ईमेल ID, password आणि कॅप्चा टाकून लॉग इन करा. त्यानंतर स्कीम अँड कोर्सेस यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा जे ज्या ज्या कोर्सेसमध्ये तुम्ही सिलेक्शन झालंय तिथं तुम्हाला अप्लाय here दिसेल आणि बाकी कोर्सेसला not eligible दिसेल. तर अप्लाय here green आहे त्याच्यावरती क्लिक केलं की त्यानंतर तुम्ही जिल्हा निवडू शकाल, जिल्हा पोलीस भरतीला वर निवडू शकता, बाकी कोर्सेसला निवडता येत नाही. तर ते निवडल्यानंतर येस कन्फर्म it म्हणा. त्यानंतर सगळ्या संस्थांची अशी लिस्ट दिसेल. तर Ignite academy Chhatrapati Sambhajinagar, Ignite academy Pune ला तुम्ही प्रथम प्रायोरिटी देऊ शकता. तुम्ही कोणत्या एक्झाम मध्ये सिलेक्शन झालं असेल, IBPS असेल, MPSC combine असेल, राज्यसेवा असेल किंवा अजून MPSC MS असेल, अशा कोणत्याही स्पर्धा परीक्षेसाठी तुमची निवड झाली असेल तर तुम्ही Ignite अकॅडमीला प्रथम पसंतीक्रम देऊ शकता. तर प्रायोरिटी 1 Ignite अकॅडमीला दिलं, नंतर 2, 3, 4, 5 असे प्रेफरन्स तुम्ही द्या. ते दिल्यानंतर तुम्हाला जसा तुम्ही प्रेफरन्स दिला त्यानुसार क्लासेसची लिस्ट दिसेल. म्हणजे Ignite अकॅडमी तुम्हाला प्रायोरिटी 1 ला दिसेल आणि मग बाकी क्लासेस खाली दिसतील. त्यानंतर तुम्ही फ्रीज the training institute त्यावरती क्लिक करायच्या आधी तुम्हाला हे सगळं वाचून घ्यायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, बार्टीनं स्पष्ट सांगितलं यावर्षी कुणालाही टॅब मिळणार नाही, कुणी आर्थिक आमिषाची मागणी करू नये, कसलेही पैसे मागू नये तुम्ही संस्थेकडे. जर संस्थेने तुम्हाला तसं आश्वासन दिलं तर संस्थेवर कारवाई होईल आणि विद्यार्थ्यांनी मागितलं तर त्यांच्यावरही कारवाई होईल. तुम्ही I accept करताय म्हणजे सांगताय त्यांना की आवश्यकता असल्यास माझ्या विरुद्ध कायदेशीर कारवाई. म्हणजे तुम्ही जर कोणाला पैसे मागत असाल तरी तुमची चूक आहे. आर्थिक लाभासाठी कुणाकोणी अपेक्षा ठेवू नका, टॅब कुणालाही मागू नका. कोणती संस्था तुम्हाला देतो म्हणत असेल तर ते पूर्णपणे खोटं आहे. मी आज तुम्हाला सांगतो, कुठलीही संस्था, एकही संस्था तुम्हाला एकही टॅब देऊ शकणार नाही. एकदम विश्वासाने तुम्हाला सांगतो. प्रत्येकाने I accept केलं की फ्रीज the training institute click करा.
त्यानंतर ईमेलचा OTP आणि SMSचा OTP येईल, तो टाकून तुम्ही प्री ट्रेनिंग सेंटर करून टाका. ते केल्यानंतर तुम्हाला ट्रेनिंग इन्स्टिट्यूट लिस्ट दिसेल, त्यामध्ये Ignite अकॅडमी नंबर 1 ला दिसेल आणि बाकी संस्था पण दिसतील. आणि तुम्हाला ही स्लिप एक्नॉलेजमेंट स्लिप येऊन जाईल, त्यामध्ये पण Ignite अकॅडमी पहिल्या नंबरला दिसेल. तर अशाच प्रकारच्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओची मी या युट्यूब चॅनलवरती सिरीज सुरू केली. कसलाही डाऊट असेल, तुमचा कसलाही छोटा मोठा डाऊट असेल तो तुम्ही कमेंटमध्ये मला विचारू शकता. आणि ज्यावेळेस प्रेफरन्स द्यायची वेळ येईल त्यावेळेस पूर्ण विचार करून तुम्ही Ignite अकॅडमीला प्रेफरन्स देऊ शकता, कारण हे सगळे फॅकल्टी तुमच्यासाठी इथं असणार आहेत. धन्यवाद.